मौत उसी की होती है जिसका जमाना करे अफसोस, यूं तो जमाने में सभी मरने के लिए पैदा होते. या महायात्रेमध्ये भाई सोमचंद्र दाभाडे या व्यक्तिमत्वास अखेरचा निरोप देण्यासाठी जमा झालेले फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील सर्व शिलेदार, दाभाडे परिवारावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, एक अत्यंत जिद्दी माणूस, त्या ठिकाणी दादांनी सांगितल्याप्रमाणे धाडशी, निडर, कधीच न झुकणारा, कधीच न वाकणारा असा आमचा लहान भाऊ सोमचंद्र दाभाडे आज आमच्यातून निघून गेलाय. खरं पाहिलं तर मयतीच्या ठिकाणी श्रद्धांजलीची भाषणं होऊ नयेत या मताचे आम्ही सगळे आहोत. पण समाजामध्ये दिशा दिग्दर्शन करणारी माणसं जेव्हा निघून जातात, आदर्श निर्माण करणारी, आदर्श प्रस्थापित करणारी माणसं जेव्हा समाजाला सोडून जातात, तेव्हा त्यांचा गुणगौरव आणि कौतुक करणं हे समाजाचं कर्तव्य आहे. ते यासाठी की जर समाजात चांगल्या माणसांचं कौतुक झालं नाही तर समाजामध्ये चांगली माणसं जन्म घेणं बंद करतील. आणि म्हणून अशा आदर्शवत व्यक्तिमत्वाचा आपण या ठिकाणी गुणगौरव करणं हे अत्यंत महत्वाचं आहे असं मी मानतो. सोमचंद्र दाभाडे आंबेडकरी चळवळीमध्ये त्यांनी आपलं उभं आयुष्य झिजवलं. विद्यार्थी अवस्थेपासून आमच्या पाठीमागे मिलिंद दाभाडे आणि अशांतभाई यांच्या पाठीमागे जणू काही शर्ट धरून लहान लेकरांनी ओढावं तसा चळवळीमध्ये ओढल्या गेला. बाबा सीताराम दाभाडे आमच्यावर नाराज व्हायचे की तुम्ही यालाही बिघडवता का रे? तेव्हा आम्ही घाबरत होतो की सोमचंद्र, तू आमच्याशी बोलत जाऊ नको. सोमचंद्र, आज आमचा मोर्चा आहे, तू घरी थांब. त्याला कसं कोंडून ठेवायचं ही जबाबदारी मिलिंद दाभाडेकडे आम्ही सोपवत होतो. पण शेवटी तेच झालं, ज्या गोष्टीपासून आपण माणसाला परावृत्त करण्याचा प्रयत्न करतो त्याचं आकर्षण तितकंच वाढत जाते. त्याचा परिणाम सोमचंद्र चळवळीमध्ये ओढला गेला. आंबेडकरी चळवळ ही सत्तेमध्ये बसल्यापेक्षा सत्तेच्या बाहेर संघर्षामध्ये अधिक शोभून दिसली आणि त्या चळवळीच्या मुकुटमणी म्हणून सोमचंद्र दाभाडे यांच्याकडे समाजाने पाहिलं, या बुलढाणा जिल्ह्याने पाहिलं. बुलढाणा जिल्ह्याचा एक ढाण्या वाघ म्हणून, एक चांगला नेता म्हणून, एक चांगला पॅन्थर म्हणून नावारूपाला आलेला हा आमचा लहान भाऊ, त्याला श्रद्धांजली अर्पण करण्याचं अत्यंत क्लिष्ट आणि वेदनादायी काम आज आमच्यावर आलेलं आहे.
ह्या वेदना असहनीय आहेत. त्याच्या जाण्यानं त्याच्या जीवनामध्ये, आमच्या जीवनात त्याचा जो संबंध आला तो एखाद्या चलचित्रासारखा डोळ्याच्या मनचक्षूच्या समोरून पटलावरून सरकत आहे. एखाद्या सिनेमासारखे त्याच्या आठवणी आमच्या डोळ्यासमोर तरळत आहेत प्रसंग. सोमचंद्र खरंच खूप जिद्दी होता आणि जातानाही तो मृत्यूशी जी झुंज देत गेला, 15 वर्ष किडनीनं ग्रस्त असलेला, इतके दिवस डायलिसिस करून जिवंत राहणारा माणूस एकमेव म्हणजे सोमचंद्र दाभाडे होय. त्याचं औषध त्याचे कार्यकर्ते होते. त्याचं औषध समाजातील चळवळीतील काम करणारी माणसं त्याला भेटली की दादा आज बरं वाटते, आज तुम्ही आलात. शेवटी डॉक्टरांनी सांगितलं की आता आमच्या जवळचे उपचार सगळे थांबलेत, संपलेत. शेवटचा उपचार फक्त भेटीगाठीचा चालू होता. मला आठवते, आम्ही विपश्यना करत असताना सत्यनारायणजी गोयंकांनी गोष्ट सांगितली होती. एका राजाने ध्यान साधना करून तपश्चर्या सुरू केली, जंगलात जाऊन बसला, राजपाट सोडलं. तेव्हा त्या गावचे लोक परेशान झालेत की आता या राज्याचं कसं व्हायचं. त्यावेळी त्या शेजारच्या जंगलामध्ये भगवान आले आणि हे लोक त्यांच्याकडे गेले, भगवान आमच्या राजाने राजपाट केला, तपश्चर्या सुरू केली, आमचं कसं होईल? तेव्हा भगवंतांनी सांगितलं की लोक हो, तुमच्या राजाचं मरण काही चांगलं होणार नाही, त्याचा मृत्यू काही बरोबर होणार नाही. आणि काही दिवसानंतर तो राजा मरण पावला. तेव्हा पुन्हा लोक भगवंताजवळ गेले आणि भगवान आमचा राजा मरण पावला. तेव्हा भगवान म्हणाले की अरे याचं मरण फार चांगलं झालं, हा तर निर्वाण प्राप्त झाला. आणि भगवान तुम्ही आधी सांगितलं होतं की याचं मरण चांगलं होणार नाही आणि आज म्हणता हा निर्वाण प्राप्त झाला, हे काय? तेव्हा भगवंतांनी सांगितलं की जेव्हा मी त्याच्या पहिल्यांदा मनाची अवस्था पाहिली, त्याच्या मनामध्ये विकार होते, शत्रुत्व होतं, लाग होता, लोभ होता, लालसा होती, आसक्ती होती, पण आज रोजी त्याच्या मनामध्ये विरक्तीची भावना निर्माण झाली आणि हा मृत्यू त्यांनी मान्य केला, त्यांनी सत्य कबूल केला आहे. आमच्या सोमचंद्रचंही असंच झालं, त्यांनी देखील सत्य कबूल केलं, मृत्यू मान्य केला आणि माझ्या मृत्यूनंतर काय काय केलं पाहिजे, माझी काय काय इच्छा आहे, माझ्यावर कोणी किती चांगलं लिहावं, कोणी कसे सत्य लिहावं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्या जवळच्या माणसांजवळ विशद केल्या. मनमोकळेपणाने सगळं तृप्त भावनेने विरक्तीची भावना झाली. आता जीवनामध्ये जगण्याची काही इच्छा राहिली नाही, काही नाराजी नाही, आयुष्यावरही आता मी नाराज नाही, अशा पद्धतीच्या भावना ज्या माणसाच्या होतात तो निर्वाण प्राप्त होतो. मी भगवान बुद्ध, धम्म आणि संघ या त्रिरत्नांच्या चरणी प्रार्थना करेल की भगवान, आमच्या सोनूला, त्याच्या सर्व घटकांना स्वस्थ मुक्ती मिळू दे, त्याचं मंगल हो. जय भीम.
धन्यवाद. त्यांना देखील विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. सामुदायिक त्रिशरण पंचशील होईल. त्यानंतर 2 मिनिटं मौन धारण करून आपण श्रद्धांजली अर्पण करू. सरणत्तई गाथा होईल आणि चितेला अग्नी देण्यात येईल. सामुदायिक त्रिशरण पंचशील. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. 2 मिनिटं. 3 जून 2024 रोजी त्यांच्या राहत्या घरी 10:30 वाजता होईल. आपण नोंद घ्या आणि इतरांना सांगा. रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम हा सोमवार घरी 10:30 वाजता होईल.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
आंदोलन अशांतभाईंच्या नेतृत्वात करावं. दादा, तुम्ही फक्त हो म्हणा. तू केव्हापासून मागे लागला की संजीव गायकवाडचं चितोड्याचं प्रकरण झालं तेव्हापासून. तर ते मी आंदोलन टाळलं होतं. सोमचंद्र, बस झालं, जेवढं झालं ते तुझं झालं. पत्रकार परिषद घ्यायलाच लावली. हो.
बोलवून घेतो.
हां.
आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या
त्याचं म्हणणं काय होतं माहिती आहे? मी येतो आंदोलनात. ते अशा अवस्थेत त्याचा आता मी आश्चर्यचकित व्हायचं ते ऐकून.
आणि ते आंदोलन ते यादी तयार करून सगळ्याचे फोन नंबर देतो, ते सगळे बोलवा.
नाही, आज म्हणजे आजचा विषय तुम्हाला सांगतो की म्हणजे आज म्हणे अशांत भाई असं एवढं त्या शब्द ओळखत नव्हतं.
काय म्हणजे? बरोबर.